झी मराठी वाहिनीवरील कमळी ही मालिका अल्पावधीतच प्रेक्षकांची आवडती मालिका बनली आहे. ही मालिका 30 जूनपासून झी मराठी वाहिनीवर सुरू झाली होती. या मालिकेतील कमळी आणि इतर पात्रांना प्रेक्षकांचा खूपच चांगला प्रतिसाद मिळत आहे. ऋषी आणि कमळीची जोडी प्रेक्षकांना आवडत आहे. मात्र कमळी मालिकेतील मुख्य अभिनेत्री म्हणजेच विजया बाबरने तिच्या नावाबद्दल एक खुलासा केलाय. तिचे नाव विजया असं का ठेवलं यामागची कहाणी विजयाने आता सांगितली आहे. चला तर मग जाणून घेऊया विजयाच्या नावामागील कहाणी. त्याआधी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. कमळी या मालिकेत गावाकडे राहणारी कमळी तिची स्वप्न पूर्ण करण्यासाठी शहरात आल्याचं पाहायला मिळतंय. कमळीची खरी ओळख वेगळीच असते. तिची आई आणि ती लहानपणी एका मोठ्या कारस्थानाला बळी पडतात आणि या मायलेकींना कुटुंबापासून दूर गावात येऊन राहावं लागतं. कमळी मालिकेत मुख्य भूमिका साकारते लोकप्रिय अभिनेत्री विजया बाबर. सध्या नवरात्र उत्सवाचा सगळीकडेच उत्साह पाहायला मिळतोय. नवरात्र म्हणजे शक्तीची, भक्तीची आणि स्त्रीत्वाची विविध रूपं. कमळीची भूमिका साकारणाऱ्या विजयाने सुद्धा आपल्या वैयक्तिक आयुष्यात नवदुर्गाचे नवगुण आत्मसात केले आहेत. विजया म्हणते, गेल्या 5 वर्षापासून मी स्वबळावर जगत आहे. माझं आर्थिक नियोजन, घर चालवणं आणि प्रत्येक जबाबदारी मी स्वतः सांभाळते. ही ताकद म्हणजेच शैलपुत्र देवीची स्थिरता, धैर्य आणि आत्मविश्वास आहे. ब्रह्मचारिणी देवीसारखी शिस्त, आत्मसंयम आणि एकाग्रता माझ्या स्वभावाचा भाग आहे. मी कधीही क्षणात प्रतिक्रिया देत नाही. आधी विचार करते, मग बोलते. चंद्रघंटा देवी संयम आणि शांतीची प्रेरणा आहे. माझ्यातील सृजनशीलता आणि ऊर्जा कुठल्याही नवीन भूमिकेत मला सहज सामावून घेते. मी माझ्या आयुष्यात कुष्मांडा देवीसारखी ऊर्जा अनुभवते. काहीही नवीन सुरू करायचं असेल तर माझ्याकडे ती जिद्द आणि सर्जनशक्ती असते. स्कंदमातेप्रमाणे मी माझ्या जवळच्या लोकांविषयी खूप प्रेमळ आणि रक्षणाची भावना ठेवते. कोणत्याही प्रसंगात मी त्यांच्याबरोबर उभी असते. कात्यायनी देवीचं उग्र रूप अजून कधीच बाहेर आलं नाही, पण चुकीच्या गोष्टींना सामना करण्यासाठी माझ्यात ती जिद्द आणि न्यायासाठी उभं राहण्याचं बळ आहे याची मला जाणीव आहे. आणि तशीच भूमिका मी सध्या कमळी म्हणून साकारत आहे.
मी नेहमी सकारात्मक लोकांमध्ये राहते, नकारात्मकतेपासून दूर राहते. हेच कालरात्री देवीचे गुण माझ्यात आहेत. तसंच माझं आयुष्य महागौरीप्रमाणे शांतिपूर्ण आहे. सिद्धिदात्री देवीसारखी परिपूर्णता आणि समजून घेण्याची ताकद मी नेहमी साध्य करण्याचा प्रयत्न करते. परिपूर्ण नाही, पण प्रत्येक गोष्ट चांगली करण्यासाठी मी मनापासून प्रयत्न करते. या सगळ्या गुणांचा पाया माझ्या आईकडे आणि बहिणीकडे आहे. माझं कुटुंब माझं शक्तिस्थान आहे. पण मी स्वतंत्र राहायला लागल्यावर, काम करायला लागल्यावर हे गुण मी स्वतःमध्ये वाढवले, असं विजयाने भावनिकपणे सांगितलं आहे.
पुढे विजया तिच्या जन्माबद्दल सांगते. माझा जन्म विजयादशमीच्या दिवशी झाला म्हणून माझं नाव विजया असं ठेवलं. त्यामुळे नवरात्र आणि दसरा या सणांशी माझं खूप जवळचं नातं आहे. हा सण मला धार्मिक व वैयक्तिक आत्मशक्तीची आठवण करून देतो, असं विजया बाबरने म्हणजेच कमळीने स्पष्ट केलं आहे. कमळीच्या या नावामागील गोष्ट तुम्हाला कशी वाटते? झी मराठीची कमळी ही मालिका तुम्ही पाहता का? कमळी मालिकेतील कोणती भूमिका तुम्हाला जास्त आवडते हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. मनोरंजन विश्वातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या Filmy uchapati या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.